स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना कसे आहात तुम्ही सगळे आशा व्यक्त करताय स्वस्त असाल मस्त असाल स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अशी टेक्निक ज्यामुळे तुमच्याकडे पैसा जास्तीत जास्त आकर्षित होईल या आधी पण अशा एक टाईपचा मी व्हिडिओ शेअर केला आहे पण पर बऱ्याच जणांना तो नेमकी टेक्निक काय आहे हे लक्षात आलं नाही आहे बरं अजून एक गोष्ट तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की व्हिडिओ कृपया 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 पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला अर्धी अधुरी माहिती मिळणार नाही आता सकाळचे उदाहरण सांगते जे आपण तांब्याच्या तांब्यामध्ये चेहरा बघून एक उपाय मी सांगितला होता आज सकाळी साडे अकराला एका टाईपचा फोन आला की एक शुक्रवार मी केला आहे आता गॅप पडला आता बारा वाजले आता करू की नको काय करू एवढ्या लहान लहान गोष्टींसाठी कृपया फोन लावू नका जेव्हा मी तुम्हाला सांगते की एक उपाय सलग पाच शुक्रवार करायचा आहे किंवा तो ब्रेक झाला तर पुन्हा पहिल्यापासून करायचा आहे तर हे व्यवस्थित ऐका आणि मग तुम्हाला रिझल्ट नाही आले तर मग तुम्ही रागवू नका कारण की रिझल्ट तेव्हाच येतात जेव्हा सांगितलेली वेळ नियम सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं पाळलं जातं अन्यथा मग तुम्हाला रिझल्ट येणार नाही आता शंभर कमेंट असतील तर सत्तर लोकांना खूप छान अनुभव आलेले असतात तीस टक्के लोक स्वतः इतके निगेटिव्ह असतात की त्यांना कोणीच बदलू शकत नाही मीच काय जगातली कुठलीच ताकद त्यांना बदलू शकत नाही आणि त्यांच्याकडे पैसा अट्रॅक्ट होऊ शकत नाही कारण त्यांचं जे माइंड आहे ना माइंड तेच खूप निगेटिव्ह आहे सगळ्यात आधी लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल तुमचं कोणतंही काम असेल सेवा असेल उपाय असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला काम करण्याची गरज आहे तुमच्या मनावर तुमच्या मेंदूवर की मी जी मेंदूला सूचना देत आहे की मला पैसा पाहिजे ती वरवर देत आहे का आतपासून मला ते फिलिंग आहे थोडा विचार करा जेव्हा मी तुम्हाला सांगते की अकरा दिवस एक रेमेडी लिहा तेव्हा तुम्ही चला आपल्याला हा उपाय करायचा आहे असं करून लिहिता नाही नाही मला खूप काहीतरी छान आता करायचं आणि मला खूप मूळ फ्रेश आता मी हे लिहित आहे आणि मला ते मिळत आहे अशा पद्धतीने लिहित आहे कुठलीही मॅनिफेस्टेशन असू दे किंवा कोणतीही इच्छा पैसा आकर्षित करायचं असू दे त्यासाठी शंभर टक्के आधी तुमच्या मनाची तयारी पाहिजे आज सांगितलंय आजच करायचंय असं नाही तुम्ही एक चार दिवस स्वतःला द्या सगळे जे वाईट विचार येत आहेत तुमच्याकडं ध्यान लावा पंधरा मिनटं विचार येत आहेत त्याला येऊ दे त्यांना तुम्ही घालवा तुम्ही आधी पॉझिटिव्ह व्हा शांत व्हा आणि त्यानंतर उपाय करा आज सांगितलं आज बसायचंय असं नाही आता काही ठराविक तारखांचं असतं आता काल सेवन सेवन मा सेवनमध्ये माझी एक चूक झाली आहे की मी दोन हजार पंचवीसची सुद्धा बेरीज चुकून साथ सांगितली आहे तर तसं नाही ते सेवन सेवनचं पोर्टल आहे तर ती एक चूक मी ॲक्सेप्ट करते ती चुकून माझ्याकडून ते बोलण्यात आलं तर चला आता आजच्या व्हिडिओचं आपण बघूया की तुम्हाला माइंडसेट कसं करायचं लक्षात घ्या पैसा आकर्षित करणं किंवा श्रीमंत बनणं अवघड नाही आहे मात्र त्या श्रीमंत बनण्यासाठी आपण कशा प्रकारे एफर्ट्स घेतो किंवा कशा प्रकारे मेहनत घेतो हे महत्वाचं आहे आता शेतामध्ये राब राब शेतकरी सुद्धा श्रीमंत असतो आणि बँकेत बसणारा एखादा कर्मचारी सुद्धा श्रीमंत असतो पण दोघांच्या श्रीमंतीमध्ये एक जण खूप काबाड कष्ट करतो आणि एकजण फक्त मेंदूचा वापर करतो आणि पुढे जातो मला सांगण्याचा उद्देश एवढा आहे शेतकरी शेतकऱ्याचं काम करतो आज शेतकरी राजा आहे म्हणून आपण शेतकऱ्यांनी शेती करण्याचं बंद केलं तर आपण लोक काय खाऊ आपण साठवलेलं असेल ते वर्षभर जाईल दोन वर्ष जाईल त्याच्या पुढे काय त्यांनी पिकवलं तर आपण खाणार आहे सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही तुमच्या जेव्हा मनाला सूचना देणारे कि हे मला हवं आहे त्यासाठी मी काबाड कष्ट करायचे कमी कमी मेहनतीत पैसा कमवायचा हे आपला प्रश्न आहे असं काही नाहीये पैसा कमवणं सोपं आहे पण त्या पैसा कमवण्यासाठी जे आपण डोकं लढवतो आयडिया काढतो त्या तुमच्या हातात आहेत की तुम्हाला कोणत्या मार्गे म्हणजे चांगल्याच मार्गे पण कशा प्रकारे पैसा कमवायचा आहे हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे आता बघूया आपल्याला आजची टेक्निक काय शिकवते हो तर आजची टेक्निक आपल्याला हे शिकवते की पैशाला पैसा आकर्षित करतो ही आपली आजची टेक्निक आहे जर तुम्ही स्वीकारायला तयार असाल तर कमेंटमध्ये अगदी नक्की लिहा की थँक यू युनिवर्स किंवा स्वामी समर्थक आता काय करायचं आहे आपल्याला ॲक्च्युली ते बघूया सगळ्यात आधी तुम्हाला सांगितलं मी माइंड स्टेबल करा मेंदूमधनं अशा लहरी बाहेर आणा स्वतःच काम करून की त्या खूप पॉझिटिव्ह आहेत होईल का नाही होईल का नाही ही ज्याला धास्ती असते ना त्याचं काम नाही होत मी स्वत ही टेक्निक वापरली आहे आणि फार नाही पण पाच दहा हजाराचं काम माझं नक्कीच झालं ते पण फक्त आणि फक्त एका दिवसात एक दोन दिवसात म्हणजे अठ्ठेचाळीस तासातच तासा हे तासा चॅलेंज आहे आणि ते चोवीस तासात बारा तासात तासा पण होतं आपल्याला अनएक्सेप्ट आपल्याला जे वाटत पण नसतात की हे पैसे आपल्या आज येतील किंवा हे पैसे आपल्याला मिळतील आपल्याला मिळून जातात आणि आपलं काम होत त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे एक ची नोट फक्त लागणार आहे आता काय सांगते आता आता माझी आहे बघा खिडकीमध्ये आपण काय करतो आता गुगल पेच्या जमान्यामध्ये आपण नोटा ही गोष्टच विसरलोय तुम्ही एक महिना काय करा गुगल ही खर्च करा मला पण आता लक्षात आलं जेव्हा मी या महिन्यामध्ये शिफ्टिंग केल्यावर असे गुगल पेचे फटाफट फटाफट देत होते पैसे मला काही कळतच नव्हतं पण जेव्हा आपण पाच हजार रुपये बँकेत काढून आणू आणि जेव्हा त्यातली एक एक नोट एक एक नोट संपत असते तेव्हा आपल्याला ते, ते फिलिंग येतं की अरे आपल्याकडे पाच हजार होते तर फक्त पाचशे राहिले आपण साडेचार हजार खर्च केला पण गुगल पेमध्ये आपण हे बघायला सतत सतत जात नाही की आपलं बॅलन्स किती आपण दिले कधी स्कॅनर उघडला स्कॅनरला दाखवलं टाकलं गुगल पे म्हणजे माझ्या बाबतीत चालू होतं बरं का म्हणजे चालू आहे म्हणून मग मी आता ठरवलं की नाही आपल्याला एवढी एवढी रक्कम काढायची आहे आणि एवढ्या रकमेतच भागवायचे तेव्हा ते, ते शक्य होतं म्हणून पूर्वीच्या दिवसांमध्ये म्हणजे एक साधारण दोन वर्ष आधी एक वर्ष आधी बघा गुगल पेमेंट जास्त जेव्हा नव्हतं तेव्हा माणसांकडे पैसा टिकायचा महिना अखेर जरी आली तरी, तरी हजार दोन हजार रुपये प्रत्येकाकडे असायचे आता काय झालंय गुगल पेमेंटमध्ये जेव्हा स्कॅनर धरतो आपण आणि आपल्याला सांगतात की युअर बॅलन्स म्हणजे तुमचा जो बॅलन्स आहे तो पुरेसा नाही आहे तेव्हा आपल्याला कळतं की आपला बॅलन्स समजा लक्षात आलं तुमच्या मला काय म्हणायचं आहे चला आता व्हिडिओला सुरुवात करूया शंभरची नोट घ्यायची आहे आणि तुम्हाला ती हातात घेऊन माझ्याकडे खूप पैसा येत आहे माझ्याकडे खूप बाजूने पैसा येत आहे माझ्याकडे सगळीकडून पैसा आकर्षित होत आहे आणि पैशावर माझं आणि माझं पैशावर खूप प्रेम आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ती नोट तुमचं पाकिट तुमचा किसा यामध्ये ठेवायचं आहे नोटेसोबत चिल्लर ठेवू शकता पण दवाखान्याच्या चिठ्ठ्या गोळ्या तंबाखूच्या पुड्या बुट्ट्याच्या पुड्या असलं काहीही ठेवायचं नाही पर्स कशासाठी असते पर्स हे लक्ष्मी मातेचं एक आपल्या जवळचं छोटंसं घर आहे त्यामध्ये लक्ष्मी मातेशी रिलेटेडच गोष्टी ठेवायच्या इतर काही नाही आता तुम्ही ती शंभरची नोट खिशात ठेवली किंवा पर्स मध्ये ठेवलीत त्यानंतर अठ्ठेचाळीस तास म्हणजे आजपासून आज या क्षणापासून परवा या क्षणापर्यंत तुम्हाला कुणीही एकमेकाला पैसे देताना दिसू दे एक रुपया दोन रुपया शंभर रुपये पाचशे रुपये लगेच अज्ञात म्हणायचं थँक्यू निवर्स माझ्याकडे खूप पैसे येत आहेत जी तुम्हाला चार वाक्य मी सांगितली खूप पैसा येत आहे माझ्याकडे खूप पैसा आकर्षित होत आहे माझ्याकडे अनेक बाजूने चांगल्या पैसा येत आहे आणि माझे पैशावर आणि पैशावर माझे प्रचंड जास्त प्रेम आहे आणि त्यामुळेच मी लखपती करोडपती आहे हे झालं मॅनिफेस्टेशनची स्टेप ही स्टेप खूप महत्वाची आहे आणि ही तुम्ही आजमावून बघा तुम्हाला सक्सेस एका पावलापर्यंत पण दूर दिसणार नाही तो तुमच्यापर्यंतच आलेला असेल फक्त ही टेक्निक करून बघा घाम गाळूनही पैसा मिळतो आणि एसी मध्ये बसूनही पैसा मिळतो पैसा हा मिळतोच पण तो कसा वाढवायचा कसा त्याला मल्टिप्लाय करायचा हे फक्त आणि फक्त आपल्या हातात मेंदूला सतत सूचना द्या खूप पैसा येतोय खूप जास्त पैसा येतोय मी अब्जावती मी अरे म्हणा आणि त्या सत्यात उतरण्यासाठी तेवढे एफर्ट्स म्हणजे तेवढे कष्ट पण घ्या जे काही करताय ते एवढं मनापासून करा की तुम्ही डबल ट्रिपल होत गेले पाहिजेत पैसे आज आत्ता असं म्हणताय तर महिनाभरान तुमच्या खात्यामध्ये किती पैसे असतील हे तुम्हाला आठवायला पण वेळ नसेल टेक्निक खूप जबरदस्त आहे करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा श्री स्वामी स्मरण